दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना निवेदन देण्यात आलंय. पत्रकारितेमध्ये बातमीदारी करताना जमिनीवरचा पत्रकार हा ज्या बातम्या देतो त्याच बातम्यांमुळे आजपर्यंत वृत्तपत्र व चॅनल्स यांचे नाव मोठे झाले, परंतु सध्या या जमिनीवरच्या छोट्या पत्रकारांकडे जिल्हा माहिती कार्यालय दुर्लक्ष करत असून साप्ताहिक वृत्तपत्र चालवणाऱ्या पत्रकारांकडे लक्ष न देता फक्त दैनिक वृत्तपत्र चालवणारे व राष्ट्रीय वृत्तवाहिनीवर काम करणाऱ्या मोजक्या पत्रकारांनाच प्राधान्य देण्यात येत असल्याने Nashik जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलंय. काय आहेत Nashik जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या मागण्या, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. पत्रकार संरक्षण कायद्याची कठोर अंमलबजावणी व्हावी. साप्ताहिक वृत्तपत्र व लोकल वृत्तवाहिनी पत्रकारांना जिल्हा माहिती कार्यालयातून दुय्यम वागणूक मिळते, त्यामुळे सर्व पत्रकारांना समान वागणूक मिळावी. विशेष कार्यक्रम प्रसंगी अर्थात राष्ट्रपती, पंतप्रधान, राज्यपाल, मुख्यमंत्री दौरे तथा सर्व निवडणुका यावेळेस बातमीदारीसाठी पासची व्यवस्था करण्यात यावी. Newspaper of register R N I या संस्थेचे कार्यालय राज्यस्तरीय स्तरावर सुरू करावे. यांसारख्या अनेक मागण्यांसाठी Nashik जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले असून मागण्यांवर तात्काळ विचार करून कारवाई व्हावी अशी अपेक्षा Nashik जिल्हा मराठी पत्रकार संघ संस्थापक जिल्हाध्यक्ष यशवंत पवार यांनी व्यक्त केली आहे.
आज Nashik जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने Nashik शहर व जिल्ह्यातील विविध पत्रकारांच्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी साहेबांना आज निवेदन देण्यात आलं. यामध्ये विशेषतः जे काही लोकल चॅनल्स आहेत किंवा आर एन आय असलेले साप्ताहिक आहेत यांना व्ही व्ही आय पी दौरा जेव्हा नाशिकमध्ये किंवा जिल्ह्यामध्ये असतो त्यावेळेस ते वृत्तसंकलन करण्यासाठी जिल्हा माहिती कार्यालयाकडून जे पासेस दिले जातात ते पासेस देताना त्यांच्यावर अन्याय केला जातो, त्यांच्याशी दुजाभावपणाने वागणूक दिली जाते. त्यांचं जे म्हणणं असतं की बुवा आम्ही जे राज्यस्तरीय किंवा राष्ट्रीयस्तरीय चॅनल आहेत किंवा जे दैनिक आहेत त्यांच्याच प्रतिनिधींना आम्ही तिथं अलाव करतो, बाकीच्यांना आम्ही करत नाही. हा सरासर आपल्या पत्रकारांवर, लोकल चॅनलच्या प-, प्रतिनिधींवर अन्याय असून त्याच्या विरोधामध्ये आपण आज जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना सविस्तर निवेदन दिलेलं आहे. या संदर्भात त्यांनी विशेषतः लक्ष घालून ही समस्या सोडवण्याचं आश्वासन यावेळेस आपल्या सर्व पत्रकारांना दिलं. त्याचप्रमाणे पत्रकार संरक्षण कायदा जो शासनाने मंजूर केला आहे, त्या पत्रकार संरक्षण कायद्याची विविध police ठा ठाण्यांमध्ये अंमलबजावणी होताना दिसत नाही. या संदर्भात देखील जिल्हाधिकाऱ्यांचं त्याकडे लक्ष वेधण्यात आलं. त्यांनी देखील त्या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष देण्याचं आपल्याला आश्वासन दिलं आहे. आज या ठिकाणी सर्व पत्रकार जे साप्ताहिक कार्यालयवाले असतील किंवा लोकल चॅनलचे प्रतिनिधी असतील इथं उपस्थित झालेले आहेत. मोठ्या संख्येने आज पत्रकारांची एकजूट आपल्याला या ठिकाणी दिसून आली, जिल्हाधिकाऱ्यांनाही दिसून आली, प्रशासनालाही दिसून आली. विशेषतः या ठिकाणी आमचे सहकारी मित्र पत्रकार संघाचे जे आपलं कुमार कडलक जे आहेत, व्हॉइस ऑफ मीडियाचे अध्यक्ष, ते देखील या ठिकाणी आवर्जून उपस्थित आले. त्यांनी देखील आपल्या समस्या किंवा मागण्या मांडण्यासाठी आपल्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी साथ दिली. त्यांचं मी विशेषतः आभार मानतो. आणि या पुढे देखील पत्रकारांचे जे काही समस्या असतील, सर्व पत्रकार संघटनेंनी, Nashik जिल्हा असो, व्हॉइस ऑफ मीडिया असो किंवा अजून जे काही संघटना असतील, त्यांनी जर आपण एकजूट करून दाखवली आणि जर प्रशासनाशी या गोष्टी दोन हात केल्या किंवा त्यांचं लक्ष वेधलं, तर मला वाटतं की आपल्या समस्या, आपले प्रश्न सुटायला वेळ लागणार नाही.
यावेळी निवेदन देताना संस्थापक जिल्हा अध्यक्ष यशवंत पवार, कुमार कडलक, जिल्हा सरचिटणीस दिनेश पंत ठोंबरे, तालुका अध्यक्ष करणसिंग बावरी, उपाध्यक्ष सुनीता पाटील, उपाध्यक्ष पंकज पाटील, सरचिटणीस संजय परदेशी, विश्वास लचके, संघटक जनार्दन गायकवाड, भाऊसाहेब बोराडे, शमशाद पठाण, संजय हिरे, दिनेश पगारे, प्रवीण सुरुडे, संदीप नगरकर, योगेश रामोळे, नंदकुमार जाधव, परमेश्वर आंधळे, सुनील पगारे, कमलाकर तिवडे, सचिन गायकवाड, नासिर मंसुरी, शिवाजी अडांगळे, त्याचबरोबर Nashik जिल्ह्यातील स्थानिक वृत्तवाहिन्यांचे संचालक, संपादक व साप्ताहिकांचे संपादक उपस्थित होते. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, Nashik.